ना यो हो, या इकडं आड्याला ते हे झालंय का?
काढा व्हिडिओ.
व्हिडिओ चाललाय.
ए, मा अवतार आहे का?
हाय हाय.
काकाला नको गो माहित आहे.
हाय हाय, हो हो.
जास्त फिल्टर
<laughs> काय अग? हा हा. जे होळी पेटवतात ते ना, ते माझे चुलते आहेत.
माग हो जा, माची तेवढे तेव्हापासून पण
ए, वरून ते टाकायचे का?
नको.
नको का?
चला.
मग पेटवणार कस काय तू?
भाडीचे कपडे आणले.
त्याला तिथं जागा ए मी म्हणलं तिथं जागा गावाला गेली तिथं.
अरे मग मी काय म्हणतोय,
अरे पण त्यापेक्षा मोठे आहेत ना पण. हा?
त्यांना सांगा की मग.
आपण मोठे.
ए भाऊ, तुला घ्यायचं कट्टा घ्यायचं आणि तुला एक.
गहू कुठे?
नाही, संपलं.
हा.
संपलं, तुम्ही लेट आले. आता निल्या काय निल्या आता यातलं मला 20 कट्ट याच्या
खूप झाले.
अरे वा.
पुरल्या द्यायच्यात.
हो पहा, जे होळी पेटवतात ते ना, ते माझे चुलते.
3-4 कट्ट इथे
दाद्या, तू दरवाजा लावून घे.
खालचे आहेत ना.
दरवाजा लाव.
लावून घे.
सगळे एकत्र इथं आणलं, खाली खाली ठेवले
बाथरूमचा दरवाजा लाव.
दरवाजा लावून घे ना.
होय.
हे थोडं आण गावात.
हे पहा कशी होळी पेटवतात ते. कोणाला माहीत नसेल तर बघून घ्या. <laughs>
माची आणलं का?
हे पहा किती छान गौऱ्या लावलेल्या आहेत.
अगोदर हे करायला लागेल ना का नंतर ना पुढे?
काय माग पुढं बघतो का नाही?
<laughs> आणि तुम्ही बोंब मारा, आम्हाला ऐकायचं आहे. हो हो, मी बोंब मारणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. मी पण, तुम्ही जाऊ नका कुठे, आपला व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
होय, अवतार उठा.
आणि तुम्ही पण बोंब मारा, तुमचा पण व्हिडिओ पाहते मी.
इकडं बघ.
होळीच्या पोद्या, होळीच्या पोद्या. अरे बॉम्बे बोंब. <laughs> हो हो हो, तुम्ही केली का नाही होळी?
तिकडे एक वेगळी चाललेली आहे.
तिकडे वरती एक होळी चाललेली आहे, ते पण माझे चुलते आहेत. तिकडे पण व्हिडिओ चाललेले आहे.
गहू पालिश करायला गेलो होतो होय घरी.
नाही का अजून भाऊजी? Okay okay.
चाळा आहे होय, मला वाटलं पालिश करायला.
भेटू रे.
हा.
पेटवून मग काय?
पूजा नंतर करायची का?
पूजा नंतर नैवेद्य दाखवताना आपली.
मग आता लगेच पेटवलं की.
आण ना पाणी वगैरे त्याला, तांब्यात पाणी आणा.
तांब्या पाणी.
घरी केली असेल वरती, आम्ही नाही केली. अच्छा, घरी केली असेल का?
आमच्यावाले आहेत काही.
1, 2, 3, 4.
काय काय करताय आमच्या? हे पहा कशी होळी पेटवली इथे. हा दूर लागतो इकडून. पोळ्या पोळ्या केलेल्या आहेत आम्ही. पोळ्या खायला या सर्वांनी. ओरडा की. हो थांबा, ओरडते थोडस, जाळ कमी होऊ द्या, मग ओरडून दाखवते तुम्हाला. <laughs> हे पहा आमचा दाद्या, दाद्या ओरड चल, गोल गोल फिरा. हे पहा आमचा ओरडा. नाही आत्ताच. ओके दाखवते मी. हा माझा भाऊ बघा कसा ओरडतोय. ए बाई ओरड ओरड दाद्या माग पळ. नाही आताच. हो दाखवते थांबा.
आता
पूजा केली की दाखवते मी, थांबा ओरडून दाखवते तुम्हाला. माझी चुलती पूजा करीतीये, दाखवते. हा इकडून धूर लागतोय लय. लाईक करा आपल्या लाईव्हला. व्हिडिओ दिसत आहे ना क्लिअर?
व्हिडिओ क्लिअर करा.
मी केले लाईक, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल thank you. तिकडून सगळं हे होते का काके? हो हो दिसतोय व्हिडिओ.
अगं तिकडं लय लागत आहे.
हा ना, झालं का?
झालं, निवत ठेवायचं आता.
झालं का नैवेद्य?
हा निवद बस.
निवड आतमध्ये ते टाकून.
आतमध्ये कुठं होळीत?
दाद्या पाकिट आण रे.
1 रुपया थोडा.
दिले 1 रुपया.
ते आधीच टाकायचं होतं ना होळी पेटवायच्या आधी. हो. हे पा आपल्या लाईव्हला एकदा दिनेश चौधरी म्हणून आले होते, ते माझे चुलते तिथं गाडीवर बसलेले आहेत आणि तिकडे माझ्या दुसऱ्या चुलत्याची होळी चालू आहे आणि इथं होळी पेटून झालेली आहे. तो पण व्हिडिओ मी दाखवते तुम्हाला.
होय पुढे जाणार टाकायला
ओरडा ओरड ना. ओके तुम्ही विषय नका बदलू, आम्हाला बॉम्ब दाखव. बरं बरं दाखवते मी एकच मिनिटात. का केदार का असा मोबाईल तुझा झाल्यावरती मी बोंबलून दाखवू का तुम्हाला? दाखवते.
मशीनवरून.
त्याला काय एवढं होळीला मी नाही लाजत, कारण आपण दिसते ना ती.
हा म्हणजे शेजारी ठेवलं तरी का दाद्या कधी आले?
<laughs> इथून तर मी दिसेल तुला बरोबर.
अगं आपलं फोटो काढायचे कोपऱ्यात.
मी बोंबलताना व्हिडिओ घे लाईव्ह.
म्हणजे फक्त असंच ठेवू ना, काहीच नको करू ना.
हा हा नको कर, फक्त मी दिसले पाहिजे.
हा हा हा.
गेला
भाऊजी ऐका बर का, मी बोंबलते.
विकला पण उद्या
उद्या.
गाडी येणार आहे.
बस का? आला का आवाज?
त्यांनी घरी साफ केलाय, आपण मशीनवरून केलं, दळण पण नाही करायचं घरी.
तिथे आला का आवाज? बोंबलीला आवाज आला का? आता आला, आला आला.
बाय पप्पाकडून ना आपला फोटो काढतो.
हो छान बोंबलते ना. आला का आवाज? कोणी नसन होळी पेटवली तर आमचा व्हिडिओ पहा. खूप छान छान. हो मग मला सगळं येतं.
हे सुट्ट पैसे आहे
हा मस्त मस्त.
मस्त वहिनी, खूप छान. <laughs> हो हो,
50 रुपये.
100 रुपये.
हा ते जा रे, हे जा रे, दोन नारळ घेऊन ये.
thank you. खूप दिवसांनी ओरडले असेल, खूप दिवसांनी.
आणि 1 रुपयाचा बॉटल दे घरी ठेवू का ती माचीस ठेव.
मग हे होळीलाच ओरडतात ते म्हणायला.
कागद कडे आला नाही.
आता गेलं नाही त्याच्या गोणी खाली करायला लागेल. थांबा जरा, कागद काय तो असा फेलच गेलेला कागद नाही आला तरी चालेल.
मेसेज करा अजून कोण आहे लाईव्हला आपल्या.
हा ती गाडी टाकली.
हा मग काय
लय खोटं हरामी. ते नळे नेऊन टाकली पाहिजे बावडा नाही तिकडे.
हो, ते पण मी म्हणालो म्हणून, ते पण मी म्हणालो म्हणून, नाहीतर नसते ओरडले.
जा दोन नारळ घेऊन ये.
हो मी ओरडले असते, असं काही नाही, ओरडले असते मी. मला ओरडायचंच होतं पण ते होळी पेटवत होते ना त्याच्यामुळं.
खालीच टाकाय पाहिजे होतं कचरा.
होय? होय की सकाळी पोरं एवढी असायची इथं नसेल लावून वरी टाकली.
एक मिनिट मी व्हिडिओ का ते सॉरी फोटो काढते माझ्या चुलत्याचा.
अगं लई इकडे येते मी, इथंच बसते बाई.
तिकडनं उभी राहा ना, बसून काढायचं आहे का?
हा उभी राहा, उभी राहते बाई, लई लागत आहे गरम येत दिवसभर गरम झालंय लय मला,
<laughs>
बस खाली.
गरम लागत आहे ते.
ते बघ फोटोग्राफर. आता काका काढणार आहे, काका काढतील.
थांब
झालं ते गरम लागत आहे त्याला.
त्यांनी त्यांच्या ह्याच्यात काढलाय बघ.
काय माहिती काढलाय
हर्षल कुठे गायब झाला? हर्षल काय माहिती आता कुठे गायब
काय नाही.
ते लय कचरा बादल्यान दिसतात तिकडून.
झालेले आहेत.
इकडनं तिकडनं गाडा हो घरी येऊ द्या वाटलं असतं ते कचरा आणि ते
तिथंच बस ना त्या स्टॉपला नेमकी.
थांब एक मिनिट,
बादल्यान कशा दिसत.
ते नाही माहिती कुठे गेले ते आता.
कचरा बिचरा सगळा गायब करतो.
घर घर पार गायब कर काय नाही
चला तर मग मला तुम्हाला होळीचा व्हिडिओ दाखवायचा होता, त्याच्यामुळे मी परत चालू केलं.
गाडीत ना
हर्षू मला बंद कर बंद कर म्हणत होते सारखे, त्याच्यामुळे बंद केलं आणि आता होळी पेटवली.
हे पोर रडते तिकडे.
पोर रडते.
थोडे अर्धी.
चला तर हर्षू रडत आहे, मी लाईव्ह बंद करते. कार बाळा, बाय मित्रांनो, सर्वांना बाय. आता बाय बाय. चला.